महागाव येथे गोरसेनेने नोंदविला राज्य सरकारचा निषेध. विमुक्त जाती अमधील घुसखोरी थांबविण्याची तहसीलदारामार्फत मुख्यमंत्र्यांकडे निवेदनाद्वारे मागणी. नागपूर येथे हिवाळी अधिवेशनात बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांना विमुक्त जाती अमधील घुसखोरी रोखण्याच्या मागणीचे निवेदन देण्यासाठी शेकडो समाज बांधवासह गोरसेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष संदेश चव्हाण गेले असता बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी समाज बांधवांचे निवेदन स्वीकारण्यासाठी वेळ न दिल्याने समाज बांधवांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे यांनी समाज बांधवासह गोरसेनेला वेळ न दिल्याच्या निषेधात गोरसेना महागावच्या वतीने मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि बहुजन कल्याण मंत्री यांचे फोटोला जोडे मारो आंदोलन करून निषेध नोंदविला. तसेच विमुक्त जाती अमधील घुसखोरी थांबविण्याची मागणीचे निवेदन तहसीलदारामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाठविले. यावेळी गोरसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.